जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील उपबाजार केंद्रामध्ये सात मे दोन हजार पंचवीस रोजी तरकारीला बाजारभाव काय मिळाले पाहूयात. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. काय विकायला आणलं आज?
आज काय तोंडले आणले.
काय भाव जातं? दादा, तुम्ही काय आणलं विक्रीला आज?
कोबी आणली कोबी.
कोबी.
हा.
आज पहिल्यांदा आले का याच्या अगोदर पण आले?
नाही, आज पहिल्यांदा आणली.
काय बाजारभाव काय?
आहे ऐंशी नव्वद रुपयापर्यंत आहे.
ऐंशी नव्वद रुपये किलो.
Kilo kilo.
काय समाधानी का अजून बाजारभाव पाहिजे?
अजून अजून बाजार पाहिजे.
बरोबर.
हां.
दादा, तुम्ही काय आणलं? खरीददार आहे काय? अरे वा, वळसे पाटलांचा बिल्ला आहे मोबाईलला. छान आहे. नमस्कार, तुम्ही काय आणलं वाडीकर?
काही नाही आले आले
चल चल, बरं बरं. काय म्हणताय?
चाललंय, आणलाय थोडासा माल.
काय माल आणलाय?
भेंडी आहे.
भेंडी किती आहे?
हो हो. अं, एक अठरा किलो आणि एक चोवीस किलो आहे.
काय बाजारभाव आहे?
नाही, अजून काय लिलाव झाले नाही.
याच्या अगोदर कधी आले नव्हते का?
हां, चार पाच दिवस झाले. चार पाच तोडे झाले.
तेव्हा बाजार काय मिळायचा?
हां,
तेव्हा बाजार काय मिळायचा?
तेव्हा मग दोनशे ऐंशी लेवल धरून साधारण.
म्हणजे अठ्ठावीस रुपये तीस रुपये किलो.
हां हां, झटक्याकडं होतं तेव्हा.
असे झटका व्यापारी.
आज आज व्यापारी आज जरा चेंज केले.
आज कोणाकडे टाकले?
आज यांच्याकडे आपल्या ते काय यांचं आडनाव?
काय असेल ते.
हां हां, अगदी बरोबर.
धन्यवाद.
हो.
आज काय आणलं विकायला?
चवळी चवळी.
चवळी किती आहे?
एक एक पिशवी.
एक पिशवी. दादा, तुम्ही काय आणले?
दुधी.
दुधी किती आहे?
दोन आहे, दोन.
दोन बॅगा.
हां.
काय बाजारभाव काय?
मागच्या वेळेला गेले ते अडीचशेने.
अडीचशे म्हणजे पंचवीस रुपये किलो.
हा, पंचवीस रुपये किलो.
काय बाजारभाव बरा आहे का वाढला पाहिजे?
नाही बाबा, वाढला पाहिजे अजून.
किती अपेक्षित आहे?
आहे त्या तीस पस्तीसपर्यंत.
तीस पस्तीस रुपये किलो.
हो.
मला मिरच्या किती आणल्या?
अ, अ, आठ पन्ने.
कुठून घेऊन आला?
येडगाव.
काय नाव तुझं?
आरव.
आडनाव?
अ, काशी.
काय भाव जाते मिरची?
मिरची जाते ती तीनशे पर्यंत.
तीस रुपये किलो.
हो.
किती एकर लागवड आहे?
अ, प पाच एकर.
पाच एकर आहे. किती खर्च आला काय माहिती आहे का?
खर्च आला प पन्नास एक हजाराच्या वर वर आला.
तुझ्या सोबत अजून कोण आहे?
माझ्यासोबत बाबा आहे.
बाबा आहे का? घरी कोण कोण असतं?
घरी आजी आणि छोटा भाऊ.
शाळेत जातो का नाही?
हा.
शाळेला कितवीला आहे?
पाचवीला.
बरं, अभ्यास पण कर. हा.
तुमचे नमस्ते. चला एकशे एक्कावन्न, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये. मामा चालली काळी मिरची आहे. दोनशे साठ, सत्तर रुपये, दोनशे ऐंशी, तीनशे रुपये, तीनशे अकरा, एकवीस, एकावन्न, तीनशे एकावन्न, बावन्न, पंचावन्न, तीनशे पंचावन्न चालली मिरची. तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे सत्तर रुपये चालले, तीनशे सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी रुपये मात्र तीनशे ऐंशी. हे वाटप करून
एक कर बाळा, चल बोनी कर.
चला भेंडी वाला भेंडी. चला दीडशे, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे अकरा, एकवीस, दोनशे पाहिजे, दोनशे एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे, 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 तीनशे एक, तीनशे पाच, अकरा, तीनशे बारा, तीनशे एकवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तिघांना तीन.
करा एक एक, चला एकावन्न करा. करा एक एक, चला. करा एक एक.
हा चला मिरची बोला मिरची. तीनशे एक्कावन्न रुपये, तीनशे एक्कावन्न, पंचावन्न, साठ रुपये, सत्तर, ऐंशी, नव्वद, चारशे. मिरच्या नाहीये, चांगल्या मिरच्या कमी नाही. चारशे रुपये मात्र चारशे. तुमचे कर रे.
आम्ही देऊ शकतो इकडे आणून तीनशे.
तीनशे देऊ शकताय अशा मिरच्या तुम्ही गाडीच्या देणार.
अशा नाही.
ते हलके आहेत, हलके आहेत त्या. चला गवार चारशे, चारशे अकरा, एकवीस, एक्कावन्न, पाचशे, पाचशे दहा, पाचशे अकरा, पाचशे पंधरा, पाचशे आणि एक्कावन्न, पाचशे एक्कावन्न चालले, पाचशे एक्कावन्न, पाचशे एक्कावन्न रुपये रोडे कर रे.
दहा रुपये, पंधरा.
एकशे वीस रुपये मात्र, एकशे वीस रुपये झाड बदला गवार.
तुंगे. चला भेंडी आहे दोनशे आणि एक्कावन्न. तुला काय कराय? दोनशे एक्कावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ रुपये, दोनशे सत्तर, दोनशे ऐंशी, नव्वद, तीनशे, तीनशे एक, पाच, अकरा, बारा, पंधरा, एकवीस देऊ. तीनशे एकवीस, तीनशे एकवीस, तीनशे एकवीस रुपये, तीनशे एकवीस. एन पी कर एन पी. चवळी जाड झाली आप्पा, चवळी जाड झाली. चला शंभर रुपये, दीडशे रुपये, दीडशे, दोनशे रुपये, दोनशे अकरा, एकवीस, एक्कावन्न. अरे दोनशे एक्कावन्न रुपये मांडरे आप्पा. जाड झाली चवळी. कोणाची? एक साहेबांना कर, एक संदीप कर, एक एन पी आहे. चला करटोली कारली बोला, करटोली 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 करटोली. चला बोला करटोली, बोला करटोली.
बघा ना.
कोणाची आहे?
काय वर मोंडा आहे.
कोण आहे चवळीवाले? नाही नाही, एवढं कमी नाही. झाड झाली, थोडं लवकर घ्या. राहू दे दोनशे एकावन्न रिझल्ट. चला कारली बोला, चला कारली, कारली बोला, कारली. करतुला करतुला शिवाय एकदम भारी आहे, एकदम सुपर. वाटर सांगा पहिलं. चला शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे, दोनशे अकरा, एकावन्न.
पाचशे पाचशे रुपये, पाचशे पाचशे एक रुपये, पाचशे एक रुपये. ए विनोद, अरे चल दोडका चल सुपर.
हो, हे आपलं
हा काय करतोय?
हे आपलं लोक रे.
चला, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे अकरा, एक्कावन्न, तीनशे एक, चारशे एकावन्न, एक पंचावन्न, चारशे साठ, चारशे सत्तर, चारशे ऐंशी, पाचशे, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक रुपये गेले, पाचशे एक रुपये.
पाचशे ग्यारा चला.
चला दोनशे रुपये करी, दोनशे, दोनशे एक, दोनशे अकरा, दोनशे अकरा रुपये कर रोडे पाटील. चला तोडले, चला दीडशे रुपये, दीडशे, दीडशे, एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे ऐंशी, दोनशे, दोनशे एक, दोनशे अकरा, दोनशे एकवीस, दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये संतोष शिंदे.
बस हो, गाडी मला शंभर, शंभर,
रोडे रोडे रोडे. चला एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न, एकशे पंचावन्न, एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे ऐंशी, दोनशे, दोनशे एक, दोनशे, दोनशे अकरा, दोनशे एकवीस, दोनशे पंचवीस, दोनशे तीस, दोनशे चाळीस, दोनशे एक्कावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ, दोनशे एकसष्ट, दोनशे पासष्ट, दोनशे सत्तर, दोनशे ऐंशी, दोनशे नव्वद, तीनशे, तीनशे एक रुपये करा, तीनशे एक रुपये लांब खडे.
दोनशे, दोनशे रुपये, पंधरा, चाळीस, ये पंचावन्न, एकसष्ट, सत्तर, नव्वद, देऊ टाक. थांबू नको, थांबू नको.
चला बोला तर तीनशे रुपये, तीनशे, तीनशे एक, तीनशे अकरा, तीनशे एक्कावन्न, तीनशे पंचावन्न, चारशे, चारशे, चारशे रुपये, चारशे एक रुपये करा, चारशे.
बंदाडी सत्तर, सत्तर रुपये, सत्तर, ऐंशी, बाबा चालले ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, दोनशे नव्वद बाबा.
द्या बाबाला चला.
चला चवळी वाला चवळी दोनशे अकरा, दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर, दोनशे सत्तर, दोनशे सत्तर चालले एकाहत्तर, दोनशे एकाहत्तर, दोनशे एकाहत्तर मामाला कर रे.
दोनशे रुपये, एक्कावन्न रुपये, साठ रुपये,
चला बोला बोला चला दोनशे, दोनशे अकरा, दोनशे एक्कावन्न, दोनशे बावन्न, पंचावन्न, दोनशे साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी चालले रे, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, तीनशे रुपये मारले, तीनशे.
दोनशे अकरा, साठ रुपये,
चांगली येते जवळ पाहिजे का? एक त्याला कर, एक संधी. चला बोला, ही बोला. चला दोनशे अकरा, एकावन्न, तीनशे, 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 तीनशे एक, तीनशे एक, तीनशे पाच, तीनशे दहा, अकरा रुपये मांडे, तीनशे अकरा. बदला नाही रे, बदलाय काही
आपल्याला नाही माहिती.
एक वाली, एक वाली. चला पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये म्हणजे शंभर रुपये, शंभर रुपये एम पी. चला भेंडीवाले लक्ष कमी पडलं भेंडीवाले. चला दोनशे रुपये, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे रुपये मारे, दोनशे रुपये मामाला. चला दुधी, दुधी, दुधी सुपर आहे दुधी, शंभर रुपये, दीडशे रुपये, दीडशे, दोनशे रुपये, दोनशे अकरा, बघून घे, दोनशे एकवीस, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस, दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न, हा दोनशे एक्कावन्न रुपये मारे, दोनशे एक्कावन्न दोघांना एक एक. चला मिरची बोला, मिरची, काळी मिरची आहे, काळी मिरची आहे, काळी मिरची आहे, काळी मिरची आहे, काळी मिरची. मिरच्या कमी आहे बरं का आजला, मिरच्या कमी आहे. शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे, अडीचशे, अडीचशे. मिरच्या संपल्या, पुढे दोन तीन मिरच्या राहिल्या फक्त, संपल्या. अडीचशे रुपये, अडीचशे, अडीचशे, दोनशे साठ रुपयाला चालते, दोनशे साठला चालले, दोनशे सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, तीनशे रुपये, तीनशे, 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 तीनशे एक्कावन्न रुपये मात्र, तीनशे एक्कावन्न. जे वाटप करून नंतर मिरच्या मिळणार नाही, नंतर मिरच्या मिळणार नाही, नंतर मिरच्या मिळणार नाही. मिरच्या शॉर्टेज आहेत.
एक मांडले का रे? एक मांडले का मला?
मांडरे एक मत्स्यकर, एक तांबेकर, एक बाबाकर, जाऊ दे शेजारी शेजारी. हा काळी मिरची. चला बोला नवल, बोला नवल. चला शंभर रुपये, शंभर, एकशे एक्कावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे, दोनशे एक, दोनशे अकरा, दोनशे बारा, दोनशे एकवीस, दोनशे एकवीस, दोनशे पंचवीस चालले रे.
हे शिल्लक आहे का? शिल शिल्लक आहे का रे?
दोनशे किती चारच आहे फक्त.
चालतं ना. दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस रुपये म्हणा, दोनशे पंचवीस.